तर नमस्कार मंडळी, welcome to my channel. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी दररोज सकाळी पाच वाजता उठतो आणि आजही पाच वाजता उठलो आणि तुम्हाला दाखवा म्हणलं पाचचं व्ह्यू कसं असतं. एकदम शांत वातावरण होतं आणि माझं कॉलेज साडेसातला असल्यामुळं मी लवकर उठतो, कारण मला आवरायला अर्धा एक तास लागतो. त्यामुळे मी लवकर उठून हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही बघा इकडे वातावरण खूप छान आहे आता दोन तीन दिवस झालं. आणि हे कॉलेजचं मेन गेट आणि हे दामिनी पथक रोज येतं कॉलेजला सकाळी. आणि हे कॉलेजचं दयानंद सभागृह, इथे मोठे मोठे कार्यक्रम होतात. आणि ही लक्झरी कॉमर्सची सहल चालली आहे त्यामुळे आली होती. आणि इकडं कॉमर्सचं कॉलेज आहे. तर मी आता आमच्या सायन्स कॉलेजकडे चाललो आहे. तर आमच्या सायन्स कॉलेज आहे आणि हे त्याचं कॉरिडॉर आहे. तर मी तुम्हाला मेन गेट दाखवतो आमच्या कॉलेजचं बॅक साईडचं. तर हे आहे बॅक साईडचं मेन गेट. तर इथूनच आम्ही आमच्या क्लासमध्ये जातो. लातूरचे जर बघत असतील तर त्यांना माहीतच असेल दयानंद कॉलेज. तर इथं मी कॉलेजला तयार झालो होतो. तर हे बघा गणपतीसाठी मंडप मारले मोठं. तर मी आता चाललो आहे गोलाईमध्ये गणपती गौरीच्या डेकोरेशनचं सामान आणण्यासाठी. तर हे आहे शिवाजी चौकाचं ब्रिज आणि एक म्हणजे खालचं ब्रिज आहे, त्याला काय म्हणते तर मला माहीत नाही. तर मी असं खालून जाणार आहे. तर तुम्ही बघा, तर गर्दी खूप होती आज गोलाईमध्ये. तर बघू शकता तुम्ही, हे पण खूप छान म्हणजे खालून खाली गेल्यानंतर लय भारी वाटतंय. आणि हे बघा गर्दी खूप होती गोलाई जाताना, ट्रॅफिक लागलं होतं. पाच मिनिट लागायच्या ऐवजी मला पंधरा मिनिट लागले. तर आम्ही पोचलो गोलाईमध्ये. तर इथं सगळं डेकोरेशनचं सामान होतं, नुसतं डेकोरेशन डेकोरेशन, जिकडं बघेल तिकडं नुसतं डेकोरेशन सामान आहे. तर तुम्ही पण बघा. तर इथे बघा, आम्ही दरवर्षी इथंच डेकोरेशन सामान घेतो. तर इकडं पलीकडं लक्ष्मी मुखवटेचं दुकान होतं. इथं पण भारी, एकदम भारी असतात मुखवटे. मी पुढे टाकले व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा. तर हे बघा, तर इथून मी डेकोरेशनसाठी पडदा घेतलो आहे. तर तिथलं छोटंसं क्लिप घेतली आहे. तर मला एक म्हणजे तीन मीटर पडदा तीन मीटर पडदा ऐंशी रुपयाला पडलं. नाही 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 सॉरी सॉरी एक मीटर ऐंशी रुपयाला पडदा पडलं मला. तर मी असं नऊ मीटर पडदा घेतलेला आहे. आणि इथे बघा हा भैया पत्ता सांगत होता पण माझ्याकडून ते बंद झालं. आणि इथं होलसेल दरात एकदम भारी स्वस्त माळा, कलरफुल माळा भेटतात. आणि मी इथूनच घेतलो माळा, दोन डझन माळा घेतल्या हिरव्या. तर ती मला ती मला तीनशे वीस रुपयाला दोन डझन माळा भेटलेल्या आहेत. आणि फुलं घेतलं व्हाईट, दहा रुपयाला एक फूल भेटलं मला. भारी भारी आहे तिथं माळा, कलरफुल होत्या माळा, मला तर खूप आवडलं. आणि सगळ्या प्रकारच्या माळा आहेत, तर तुम्ही बघा.
आणि तर आता मी तुम्हाला गौरी तर येतच आहे लवकर, तर मुखवटे दाखवणार आहे. खूप भारी भारी मुखवटे असतात इथं दरवर्षी, तर तुम्ही बघा, मी टाकले व्हिडिओमध्ये, आता बघा तुम्ही. तर हे बघा, एकदम सुंदर असे रेखीव मुखवटे होते आणि एकदम अट्रॅक्टिव्ह मुखवटे होते की बघतच राहावं वाटत होतं. पुढे पुढे तर बघा एकदम भारी. त्यांना विचारलं हा कोणता पॅटर्न आहे, तर ते म्हणले अमरावती पॅटर्न आहे. तर मी त्याचा फोटोही टाकला आहे, खूप छान दिसत होता. आणि दोन तीन वर्ष झालं तो ट्रेंडमध्ये आला व्हिडिओ, हे सॉरी मुखवटे. हे बघा खूप खूप छान होते. तर ते बघा हसरा मुखवटा नवीन आलाय म्हणे ह्या वर्षी, मला तर खूप आवडला, असं एकदम प्रसन्न वाटत होतं. तर इथं यांच्या दुकानामध्ये सगळे गौरीचे फायबरचे बॉडी, हात आणि मकर इत्यादी खूप सारे भेटतात वस्तू. दरवर्षी या दुकानाला गर्दी असते आणि आजही होती. तर तुम्ही बघा, तर हे बघा ते अमरावती मुखवटेचे मी फोटो टाकला आहे, खूप भारी होते मुखवटे, अतिशय अट्रॅक्टिव्ह होते. आणि त्याचे डोळे तर एकदम पाण्या म्हणजे ते काय म्हणतात जिवंत डोळे होते. तर हे बघा गोलाई, तर मी असंच हिंडत गेलो होतो काय तर भेटेल म्हणून, तर मला खूप काही काही भेटलं आणि मी घ्यायला गेलो तो एक आणि दोन तीन वस्तू घेतलो. तर तुम्ही बघू शकता. तर इकडं इकडं पण सगळं डेकोरेशन सामान, सगळीकडे डेकोरेशन सामान आणि गर्दी म्हणजे गर्दी विचारू नका. आणि ऊन पडलं होतं भरपूर, गरम होत होतं मला, तरी मी तसंच उन्हात भर उन्हात गेलो. हे बघा हे शर्ट वारकऱ्याचं शर्ट मी विचारलो तर ती मावशी म्हणली नऊशे रुपयाला. मी म्हणलं मावशी पाचशेला द्या, तर मावशी म्हणली नाही होत बेटा, तर राहू दे म्हणलं, माझ्याकडे पैसे पण नव्हते तेवढे. हे बघा इथं पण गौरीचे मुखवटे होते, सगळीकडे गौरीचे मुखवटे, गणपतीचे मुखवटे. हे बघा ती गौरीचे स्टँड. तर इकडं बघा, इकडं पण खूप छान माळा होत्या. मी थोडं थोडं क्लिप घेतलोय. इथे पण खूप छान माळा होत्या. मला इथं फुलं घ्यायचे होते, सेपरेट पण भेटले नाहीत. तर हे वेली बघा होलसेलमध्ये एकशे ऐंशी रुपयाला डझन वेली भेटले, ते मी वेली घेतलो, दोन डझन वेली घेतलो. तर इथं गणपतीचे पण मूर्त्या बघा किती सुंदर आहेत आणि त्याच्या मागं गौरी गौरीची मूर्ती स्थापना केली आहे बघा किती छान दिसत आहे. तर सगळीकडे फुलं, माळा, गौरीचे स्टँड, गौरीचे मुखवटे, गणपतीचे मूर्त्या, सगळे सगळे हेच होते सगळीकडे. तर आता मी घेऊन शॉपिंग करून डेकोरेशन सामान घेऊन मी वापस निघालेलो आहे माझ्या रूमवरती. तर तुम्ही बघू शकता गर्दी खूप होती, ऊनही होतं भरपूर. तर एक मी रूमवर आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवत आहे की काय काय शॉपिंग केलो मी. हे मला तीनशे वीस रुपयाला भेटलं दोन डझन.
आणि हा पडदा घेतलो आहे मी. तर हा पडदा मला ऐंशी रुपये मीटर भेटला. तर असा मी पडदा नऊ मीटर घेतलेला आहे. तर एवढं सामान मी घेतलेलं आहे. आणि ते वाघ दिसतात ना, ते वाघ मला दोनशे रुपये जोडी भेटलेले आहे. आणि तिकडे लाइटिंग घेतलेलं आहे मी.
तर नमस्कार मंडळी, तुम्ही बघितलंच असाल की मी जाऊन गोलाईतून डेकोरेशन सामान आणलं गणपतीचं ते. तर मला सगळं मिळून अडीच अडीच हजारापर्यंत गेलं माझं बिल. आणि खूप छान छान असं व्हरायटी होत्या, हे होत्या, पण आम्ही ठरवलेलं डेकोरेशनचं तेवढं सामान मी आणलेलं आहे. आणि तुम्हालाही नक्की घ्यायचं असेल तर तुम्ही लातूरमधले जे जे व्लॉग बघतात त्यांनी जाऊन नक्की घ्या गणपतीचं डेकोरेशन. आणि तिथं पूर्ण गौरी मुखवटे, गणपतीचे मूर्त्या आणि पूर्ण लागणारं डेकोरेशन सामान खूप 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 आलेलं आहे. आणि मी काही दो चिनी मातीच्या दोन मूर्त्या आणि बाकीचं सगळं डेकोरेशन सामान घेतलेलं आहे. आणि होलसेल ही दु होलसेलचेही दुकान तिथे लावलेले आहे, तरी तुम्ही जाऊन भेट द्या. आणि खूप म्हणजे खूप गर्दी होती आणि ऊनही खूप कडक पडलं होतं आणि माझ्या हातात वजही खूप झालं होतं, तरी मी घेऊन आलो.